नमस्कार मैत्रिणींनो, शुभांगी रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहे फणसाची भाजी. त्यासाठी आपल्याला दीड पाव फणस घ्यायचे आहे आणि एक लिंबू घ्यायचा आहे. एका वाटीमध्ये तो लिंबूचा रस काढून घ्यायचा आहे. फणसाचा जो चिकटपणा असते तो हाताला लागू नये म्हणून मी दोन्ही हाताला लिंबूचा रस लावून घेत आहे. आणि फणस आपल्याला कापून घ्यायचा आहे, त्यामुळे अजिबात जो फणसाचा चिकटपणा आहे तो हाताला चिटकणार नाही. फणसाची चा जो मागचा भाग आहे तो अतिशय पातळ असा काढून घ्यायचा आहे आणि त्यातील हा जो भाग असतो हा अजिबात घालायचा नाही. फणस मी कापून घेतले आहे, ते एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि चाळणीमध्ये मी निथळत ठेवले आहे. ग्रेव्ही करता मी एक कांदा कट करून घेतला आहे. त्यानंतर दहा बारा लसणाच्या पाकळ्या, आलं, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. एक चम्मच मी मगजबी घेतले आहे, दहा ग्रॅम खोबरं घ्यायचं आहे. एक चम्मच मी खसखस घेतली आहे, दहा ग्रॅम गोडंबी घ्यायची आहे. गॅसवर तवा गरम करून त्यावर कांदा भाजून घ्यायचा आहे. त्यावर थोडंसं मी तेल घातलं आहे आणि कांदा हा लालसर होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा आपला छान असा लालसर झाला आहे. त्यानंतर खोबरंसुद्धा थोडंसं लालसर असं भाजून घ्यायचं आहे. खसखससुद्धा भाजून घ्यायची आहे. त्यावर थोडंसं तेल घातलं आहे आणि ती भाजून घ्यायची आहे. मगजबीसुद्धा पाण्याने धुवून घेतला आहे. त्यानंतर हे आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर गोडंबीसुद्धा मी भाजून घेतली आहे. गोडंबीसुद्धा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर एक ते दोन मिनटं भाजून घ्यायची आहे. आलं, लसूण आणि कोथिंबीर याची आपल्याला पेस्ट काढून घ्यायची आहे. त्यानंतर कांदा, खोबरं, मगजबी याचीसुद्धा आपल्याला छान अशी बारीक अशी पेस्ट काढून घ्यायची आहे. आता गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करून घेत आहे. त्यामध्ये आपल्याला हे फणस तळून घ्यायचं आहे. मी फणस हे वाफवलं किंवा पाण्यामध्ये उकडलं नाही, तर डायरेक्ट हे आपल्याला तेलामध्ये छान असं तळून घ्यायचं आहे. तेलामध्ये तीन ते चार मिनिट मध्यम आचेमध्ये वर होऊ द्यायचं आहे.
तीन ते चार मिनिट झालेले आहे आणि हे फणस आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. छान असं तेलामध्ये ते शिजलं आहे. आता हे आपण काढून घेऊ. भाजीसाठी मी दोन चम्मच तेल घातले आहे. त्यामध्ये आलं आणि लसूणाची पेस्ट टाकली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा खोबरं याची पेस्ट घालायची आहे. हे सर्व आपण छान असं मिक्स करून घेऊ. दोन ते तीन मिनिटे हे मध्यम आचेवर छान असं होऊ द्यायचं आहे. चमच्याने छान असं मिक्स करून घेत आहे. त्यानंतर हातावर मी क्रश करून यामध्ये कसुरी मेथी घातली आहे. हे सुद्धा आपण छान असं मिक्स करून घेऊ. त्यानंतर एक चम्मच हळद घातली आहे. एक चम्मच मी धनिया पावडर टाकली आहे. दोन चम्मच लाल मिर्च पावडर. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त तिखट यामध्ये घालू शकता. हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊ. एक चम्मच मी गरम मसाला यामध्ये घातला आहे. आणखी थोडंसं पाणी घालून मी हे छान असं होऊ देत आहे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. एक चम्मच मी मीठ घातलं आहे. त्यानंतर भाजीसाठी थोडंसं पाणी गरम करून घेतलं आहे. हे मिश्रण आपल्याला छान असं तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. याला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. यामध्ये आता फणस आपल्याला घालून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट छान असं आता हे फणस आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवून आपण दोन ते तीन मिनिट मध्यम आचेवर हे फणस होऊ देऊ. दोन ते तीन मिनिट झालेले आहे. यामध्ये आता आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. मध्यम आचेवर दोन ते तीन उकळ्या भाजीला येऊ द्यायच्या आहेत.
त्यानंतर शेवटी यावर कोथिंबीर घालूया. छान अशी भाजी ही आपली तयार झाली आहे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही भाजी नक्कीच आवडेल. अशा साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता शुभांगी रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.